पावसानं ऐन दिवाळीत असा काय धप्पा दिला, डायरेक्ट दिवाळी बोनस. चला करू मग व्हिडिओला सुरुवात. मस्त आंघोळ बिंघोळ करून केली बाप्पाची पूजा, केली दिवसाला सुरुवात. यांच्याकडे बघा, सकाळी सकाळी एकामेकाच्या मागं पळत होती. टाकलं खायल्यानंतर पोटातले कावळे म्हणले, मालक आमच्याकडे पण लक्ष द्या जरा. पटकन त्यांना खायला दिलं आणि गाडीला टाकायचं होतं अपडेट करायला. मस्त सामान येऊन आणलं होतं. ह्या भावनं नेली गाडी आंघोळ घालायला. एकट्याला बोर होलं म्हणून ह्याला बोलवलं तर हा बघा. मग काय दोघाला पण बोर झालं. म्हणलं टेन्शन नको घेऊ, चल आपण मसाला डोश्यावर ताव मारू. सोबत एक चहा पिलो तर काय, हा हा नशाच चढली बघा. परत येऊन बघता तर काय भाऊ अख्खी गाडीच उघडी करून टाकली होती. नंतर गेलो बायकोला घ्यायला, ही इकडे आपला ब्लॉग बघून हसतंय. जेवणाचं पार्सल घेऊन बायकोला सोडलं घरी आणि गेलो गॅरेजवर. परत कॉल आला, म्हणली घरात चावीच हरवली. म्हणलं थांब 5 मिनिटात आलो, गाडीचं काम झालंय. एवढ्यात येऊन वरी बघतो तर काय वाट बघत बसली शेड्यांवर. मग काय जाम भूक लागली होती, मला नाही तिला. मग काय दोघांनी खायला घेतलं. बाहेर येऊन बघतो तर काय असा पाऊस आला ना, अख्ख्या प्लॅनिंगची वाट लावून गेला. जायचं होतं शॉपिंगला, कसं जायचं समजा. मग काय हे हत्यार सापडलं आणि ते उघडानाच, काय तरी अटकलं होतं. मग काय कसं बसं भिजत गेला बाहेर. बाहेर बघता तर काय अख्ख्या सामानाची वाट लागली होती लोकांच्या.
खतम.
आईला सगळं वाटोळ गेलं तर पावसाने. इकडे गेलतो कुर्ती घ्यायला आणि कुर्तीच सापडाना. शेवटी एक सापडली माझ्या फेवरेट कलरची. नंतर एवढं कन्फ्युजन झालं का नाही बघा, कुठली घेऊच समजाना. बायको तर फुल टेन्शन मध्ये आली आणि म्हणली हीच घ्या, ही लय भारी वाटते तुमच्यावर. पार्टी तर बघा फुल टेन्शन मध्ये, लय बोर झाली होती. मग काय केली हीच पॅक आणि बाहेर येऊन बघतो तर काय दुनिया भारता धो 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 पाऊस चालू. गेलो हार घ्यायला तर परत इकडे कन्फ्युजन, कुठला घेऊ कुठला घेऊ. चला म्हणलं आई साहेब म्हणलं एक सरप्राईज देऊ. ही साडी आवडली बघा मला. तेवढ्यात बायकोनं अख्खं दुकानच खाली करायला घेतलं, मांडी घालून बसली. मला तर वाटलं अख्खं दुकानच साफ करते काय आता. घरी जाऊन बघतो काय आगा बाबा नुसत्या रांगोळीच रांगोळी. तेवढ्यात झाला घोळ, बायकोला साडीच घालता येईना. म्हणलं चल थोडी मदत करतो मी. अशाची काय मी तर जास्तच वाट लावून टाकली. मग काय म्हणलं सोड, घाल आपला ड्रेस आणि हो रेडी पटकन, आपला करायची पूजा. आपलं कसं आहे 2 मिनिटात रेडी.
ठीक है.
तरी हिचं उरकाना. आईला कशी आहे जोडी. हा. घरातली पूजा उरकून घेतली आणि जायचं होतं गाड्यांची पूजा करायला. पाऊस काय थांबायचं नाव घेना. मग काय असा केला जुगाड, मॅडमला एकदम पॅकच करून टाकलं, चल म्हणलं. मग काय निघाला घराच्या दिशेनं भिजत भिजत. घरी जाऊन पहिलं आई साहेबांना सरप्राईज दिलं. आई साहेबाचा आनंद तर बघा गगनात मावाना. हा निस्ती स्माईल निस्ती स्माईल. आई साहेबाला तर जामच आवडली साडी, म्हणली थांब उद्याच घालते. मग घेतली गाड्यांची पूजा करायला.
झालता उशीर, लागल्या होत्या सगळ्यांना भुका. चला म्हणलं जेवायला बसू. मारला मग व्हेज बिर्याणीवर ताव. आमचे नाना आले उशिरा जेवायला. निघलो होतो घरी तर इकडे बघा नुसतं बांधून दिलं पप्पाने चिवडा, लाडू, शंकरपाळे. चकली नव्हती, चकली उद्या बनवायची म्हणली. एक पिशवी रेडी करून दिली. चला भेटू उद्या मग. जय दिवाळी.